नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, तर हा बघा, हा मी वन पीस शिवलेला आहे. तर ही ऑर्डर मला 2 दिवसापूर्वी आली होती, तर आज मी कंप्लीट केलेली आहे. तर म्हणलं ही डिझाईन हा वन पीस तुमच्याबरोबर कशा पद्धतीने शिवला हे शेअर करावं. तर बघू शकता पूर्ण हा ऑफ व्हाईट कलरचा आहे आणि लहान मुलीचा आहे. आणि काय झालेलं आहे तर हा पूर्ण वन पीस मी शिवलेला आहे आणि त्याच्यावरती तुम्ही बघू शकता हे जॅकेट वरती जे रेड कलरचं दिसत आहे ना, हे जॅकेट मी वेगळं केलेलं आहे, म्हणजे सेपरेट आहे आणि ते पूर्ण वन पीसवर मी ते ठेवलेलं आहे. म्हणजे व्हाईट कलरचा पूर्ण स्लीवलेस असा वन पीस शिवलेला आहे आणि त्याच्यावरती हे जॅकेट तयार केलेलं आहे आणि त्याला स्लीव्ज केलेले आहे. आणि जॅकेट बघू शकता, मी थोडं जवळून दाखवते तुम्हाला. तर तुम्ही बघू शकता कसं छान असं जॅकेट तयार केलेलं आहे. त्याला पण मी आतल्या साईडला अस्तर लावलेलं आहे आणि पूर्ण जे ब्लाऊज पीस आहे ना, हा 1 मीटर लागलेला आहे. 1 मीटर त्याला अस्तर पण लागलेला आहे, कारण स्लीव्हजला पण मी अस्तर लावलेला आहे. कारण काय काय वेळे काय होतं, हे जे गोल्डन कलरचे मध्ये हे आहेत ना, तर त्याला म्हणजे असे स्पॉटमध्ये मध्ये तर ते असे आतल्या साईडला ती जी किनार असते किंवा जे दोरे असतात ते टोचतात लहान मुलींना, त्यामुळे अस्तर लावणं गरजेचं आहे. आणि वन पीसला पण मी आतल्या साईडला अस्तर लावलेला आहे, जेणेकरून एक थिकनेस येतो आणि एक उन्हाळ्यात पण जर लहान मुलींना त्रास होऊ नये आणि त्यांना व्यवस्थित ते वापरता यावं आणि उन्हाळ्याचा अजिबात त्रास होत नाही, त्यामुळे कॉटनचं शक्यतो त्याला तुम्ही अस्तर लावा. दोन्हीलाही मी कॉटनचं अस्तर लावलेलं आहे. ह्याला अशा छोट्या छोट्या प्लीट्स करून वन पीस तयार केलेला आहे. आणि बघू शकता फ्रंट साईडला मी अशी नॉट केलेली आहे आणि त्याला छान असे लटकन पण लावलेले आहेत. स्लीव्ज ह्याची बनवलेली आहे 9 इंच, तर जास्त नको होती त्यांना, मीडियमच पाहिजे होती, त्यामुळे तेवढीच मी बनवलेली आहे. पुढील गळा असा पानशेपमध्ये तयार केलेला आहे. आणि दुसरा मी वन पीस तुम्हाला दाखवते. तर हा बघू शकता, हा पण एक वन पीस शिवलेला आहे. तो आहे नेव्ही ब्ल्यू कलरचा. ब्रॉड काठ बघू शकता किती ब्रॉड आहे त्याचे. तर त्यांनी हे मटेरियल आणून दिलेलं, पूर्ण तयार पण अशा पद्धतीचं मटेरियल मिळतंय. हे साडीचा वन पीस नाहीये. आणि पुढं फ्रंट साईडला तुम्ही बघू शकता मी चौकोनी गळा तयार केलेला आहे. बॅक साईडला हुकलूक लावलेले आहेत, कारण चेन जर लावली तर बऱ्याच वेळा काय होतं, चेन लवकर खराब होती. त्यामुळे मी त्यांना म्हटलं एकतर हुकलूक किंवा बटन लावूया, तर त्यांनी सांगितलं की तुम्ही हुकलूक लावा. आणि जे मुंड्याला आहे ना, स्लीवलेस असा वन पीस शिवलेला आहे आणि मुंड्याला बघू शकता मी असे नुसते काठ लावलेले आहेत बारीक करून, कारण लहान मुलींना जास्त ब्रॉड काठ पण नाही चांगले वाटत. एका ठिकाणी इथे ब्रॉड लावलेले आहेत आणि मुंड्याला पूर्ण मी जिथं आपण स्लीवलेस केलेला आहे ना तिथे मी असे काठ लावलेले आहेत. आणि बघू शकता कसा घेरदार असा हा पण वन पीस झालेला आहे. ह्याचे ब्रॉड काठ असल्यामुळे एक युनिकनेस आलेला आहे त्याला. आणि बघू शकता ह्याची उंची 38 इंच आहे, चेस्ट आहे 28, कंबर आहे 28. या पद्धतीनं हा वन पीस मी तयार केलेला आहे. तर ह्या दोन ऑर्डरी एकाच कस्टमरच्या आहेत आणि ह्या आज कंप्लीट केलेल्या आहेत. तर म्हणलं त्यांना द्यायच्या अगोदर तुमच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर करावा, जेणेकरून तुम्हालाही अशा छान छान आयडिया येतील. कस्टमरचं जर तुम्ही ब्लाऊज म्हणजे वन पीस वगैरे शिवणार असाल किंवा तुमच्याही मुलींचा वगैरे शिवणार असाल तर त्याचा तुम्हाला फारच उपयोग होईल. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.